बेवडा पिऊन पिऊन तुझ्या किडण्या किडल्या त्या सांभाळ. आधीच मरकट, त्याच्यामध्ये मद्य प्याला.
माझी नार्को टेस्ट करा, जर थेंब जरी दारूचा निघाला ना थेंब, तरी मी जिवंत समाधी घेईन, नसता त्यांनी घ्यायची.
आणि हा जरांगे आमची लायकी काढतो, काही बोलतो, काही बोलतो. तो मला बोलतो, तो येवल्याचा काय येडपाट आहे म्हणतो, येवल्याचा येडपाट. काय सांगायचं याला? एक म्हण आहे, आधीच मरकट त्याच्यामध्ये मद्य प्याला, म्हणजे आधीच माकड आणि त्याच्यात बेवडा प्याला. काय दादागिरी आहे! माझा कार्यक्रम करतो, मला बघतो. 24 डिसेंबरला नाशिकला भुजबळ नॉलेज सिटी आणि भुजबळ फार्म हाऊसवर या, बघा काय होतं. आमंत्रण दिलं जात आहे. हा वा रे वा जरांगे, काय तुझी हिंमत? हा काय बघणार आहे तुम्हाला? अरे तू तुझी तब्येत सांभाळ. बेवडा पिऊन पिऊन तुझ्या किडण्या किडल्या त्या सांभाळ. मला धमकी. आणखीन काय? गोळ्या मारणार, अमुक करणार, फायरिंग करणार. वाह, काय रे, काय दादागिरी तुझी? ओपन दादागिरी करतोय.
नाही नाही, ते अपघातानं झालेलं आहे, असले मंत्री नसतेत. गोरगरिबांच्या जातींच्या गोरगरिबांचा उपयोग स्वतःच्या स्वार्थासाठी करायचा, नेता म्हणून मिरवायचं आणि गोरगरीब ओबीसी बांधवांचा वापर करायचा आणि स्वतःचा राजकीय स्वार्थ साधायचा, असा माणूस आहे तो. त्याच्यामुळं गोरगरीब ओबीसी बांधवांच्या लक्षात आलं हे आपल्या जीवावर मराठ्यांचे आणि गोरगरीब ओबीसी बांधवाचे भांडणं लावतंय, आपण भांडणं करायची गरज नाही याच्यासाठी, याच्या राजकीय स्वार्थासाठी असलं आहे ते. त्यामुळं त्याच्यावर काय लक्ष द्यायची गरज नाही. आणि त्याला तर चॅलेंज केलं आहे. चॅलेंज करणं एवढं सोपं नाही. मी त्याला चॅलेंज केलं ना, आज पुन्हा करतो. जन्माल्यापासून आत्तापर्यंत मी इथं बसलो तिथपर्यंत माझी नार्को टेस्ट करा, जर थेंब जरी दारूचा निघाला ना थेंब, तरी मी जिवंत समाधी घेईन, नसता त्यांनी घ्यायची, नसता त्यांनी घ्यायची.